हे लाखाच्या फारकाने या ठिकाणी निवडून आलेले आहेत या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो शहर नगर शहर नगर दक्षिण इथं अनिल भैया राठोड यांच्या विचारांना आणि त्यांना आज खऱ्या अर्थानं नगर शहर संशयच्या वतीने त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो भावांजली अर्पण करतो कारण असं आहे की मागच्या वेळेस याच उमेदवाराच्या साठी त्याचा पराभव झाला याच्यासाठी पायाला भिंगरी बांधून आमचे नेते आणि राठोड यांनी मंत्र्यांनी मोठ्या मता देखील दिला आणि जे अपेक्षित काम त्यांनी केलं नाही त्याचा कुठेतरी एक आमच्या मनात त्या ठिकाणी माझे सगळे सहकारी माझे सगळे शिवसेनेचे नगरसेवक यांनी दिवसरात्र एक करून दक्षिण मध्ये अत्यंत चांगलं काम आलेलं आमचे जिल्हा प्रमुख गाडेसर यांनी त्या ठिकाणी केलं आणि एक मोठा विजय त्या ठिकाणी आम्ही सहपादन करून दाखवला त्याच्याबद्दल ज्या पद्धतीच्या लोकांना घेऊन त्यांनी तर या राजकारणात सुरुवात केली खेडले कोतकर जगताप यांना बरोबर घेतल्यानंतर काय होतं

कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सीजेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर ोक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा